नमस्कार मंडळींनो, तर आजचा मिनी ब्लॉग स्पेशल असणार आहे वटसावित्री पूजेचा. तर डेली ऑफिसच्या कामामधनं ब्रेक घेऊन मस्त रेडी झाली आणि पटपट पूजेची तयारी केली आणि मस्त निघाली वटपौर्णिमेच्या पूजेला. तर घराजवळच असलेल्या वडाच्या झाडाला पूजा करण्यासाठी आम्ही सर्वजणी गेलो होतो. सर्वच जणी अगदी सुंदर दिसत होत्या, मस्त नटून थटून आल्या होत्या. तर पूजेला आम्ही गुरुजींना बोलवले होते. तर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजेची मांडणी केली आणि पूजेला सुरुवात झाली. गुरुजींनी आम्हाला वटसावित्री पूजेची कथासुद्धा सांगितली. सावित्रीने जसं सत्यवानाला यमाच्या दारातून वाचवले होते, त्याचप्रमाणे प्रत्येक सौभाग्यवती महिलेने आपल्या पतीच्या अखंड आयुष्यासाठी, भरभराटी, सुखसमृद्धीसाठी हे व्रत करावे असे सांगतात. मस्त पूजेची कहाणी संपल्यानंतर सर्वांनी आरती केली आणि मग सर्व महिलांनी उभे राहून ह्या वटवृक्षाला 7 फेरे मारले आणि धागा बांधला. म्हणजेच पुढच्या 7 जन्मांसाठी आपले त्याच पतिदेवांचे रिचार्ज डन झाले. वर्षभरात येणारा प्रत्येक भारतीय सण आपल्याला काही ना काही एक चांगला असा संदेश देत असतो. तर वटसावित्री पूजेच्या माध्यमातून निसर्ग जपा, अर्थातच झाडे लावा, झाडे जगवा आणि जे झाड लावले आहे त्याचे संपूर्णपणे एका बाळासारखे जतन करा, हा संदेश आपल्याला आजच्या दिवशी मिळाला. वटसावित्रीची पूजा झाल्यानंतर आम्ही जवळच असलेल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात सर्वजणी गेलो. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर सर्वांनी एकमेकींना हळदी कुंकू लावले आणि एकमेकींची ओटी भरली. हे सुवासिनीचं लेणं असतं तसं म्हणतात. सर्वच जण आपला काम बाजूला ठेवून, कामातील शीण विसरून मस्त एका ठिकाणी जमल्या होत्या. तर मग फोटोशूट तर होणारच आणि रील्ससुद्धा बनवल्यात आम्ही. नक्की माझ्या अकाउंटला जाऊन चेक करा. दिवसभराच्या कामाचा व्याप विसरून आणि कामातली गडबड सोडून सर्वच जणी थोड्या वेळासाठी का होईना परंतु एकत्र जमल्या आणि त्यांचा क्षीण नाहीसा झाला आणि त्यांच्या तोंडावरील हे अस्मित हास्य बघून खरंच मनाला खूप भारी वाटतं. खरंच बाई पण भारी देवा.